तर म्हणजे बघा, आता इकडे ना म मैदान आखायचं काम चालू. आता मी कालच आम्ही जालेलं आहे बघा. तसं आज आपल्या एन ए डी म्हणजे आपली राजापूर होते एक एन एस डी कप म्हणून, तर त्याचा आज ऑप्शन आहे I P एलसारखं. तर आज आहे, बघूयात आपले प्लेयर कोणाकोणाच्या टीममध्ये जात आहेत आणि किती किती लाखामध्ये जात आहेत ते बघूयात. सुप्रभात मंडळी, तुम्हा सर्वांचे परत एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आम्ही जात आहोत, म्हणजे तुम्ही टायटलवर आणि थंबनेलवरून तुम्ही पाहिलं बघितलं असेल की आज आम्ही कुठे जात आहोत ते. सकाळ सकाळी स्वेटर वगैरे घालून एकदम थंडी वगैरे लागते, खूप जाम लागते थंडी इकडे आपल्या गावाकडे. तर मंडळी, आता आपल्या प्रॅक्टिसची सु वेळ सुरुवात झालेली आहे, कारण का आपल्या आपला क्रिकेटचा सीझन हा सुरू होतो आहे, तर त्याच्यामुळे आज आपल्याला प्रॅक्टिस करणे गरजेचं आहे. तर सकाळ सकाळी मस्त चेहरा वेहरा फ्रेश होऊन मस्त झो झोपेतनं उठून आलेलो आहेत आम्ही सगळेजण. आम्ही इथे दोघे अजून खाली गेले आहेत आमच्या मैदानात. मैदान पण आम्ही कालच केलेलं आहे. कालच मस्त प्रकारे असा जाळून वगैरे मस्त केलेला आहे. दाखवतो तुम्हाला मैदान, दाखवतो मैदान किती जर आमच्या सकाळी सकाळी पोरं येतात ना, ते तुम्हाला दाखवतो आता मी. एकदम जाळलेला बिळलेला मैदान आहे आणि बघूयात. तर म्हणजे हे बघा, हे आमचं मैदान, जाऊयात मैदानात. तर म्हणजे हे बघा, आता इकडे ना म मैदान आखायचं काम चालू. आता मी कालच आम्ही जाळलेलं आहे बघा. आपला रिव्ह्यू बघा, इथं आपल्या इथं पिच करतायत. आपला मुंबई झालेला आहे अजय पवार, अजय नाही आतू. होय, मस्त लेवल करताय, लेवल.
तसा नको, असा मार, असा उभा. आणि हे दोन दिवस फक्त. पप्प्या नाचला ना ह्याच्यावर, उघडी घेतला वर.
हा बाई. आकुया का माहिती रे बॉलिंगला पण तेवढी लाईन.
बघा आमचा मेन बॅट्समन. ए सकाळ सकाळी खेळून खेळून बॉल बघा. माया दाखव बॉल जरा रे. हो काळा कुळकुळीत.
खयचा
अजून ते साफ नाही झाले ना, अजून साफ नाही झाले, त्यामुळे अजून काळा बॉल कुळकुळीत आहे.
नाही.
आणि सकाळ सकाळ आला खेळायचा बघा.
रेयांश आलेला आहे. दात बघा, दात जरा किडलेले आहेत, जरा आता दाखवला नाही.
रे सुद्धा. हे बघा मंडळ आपल्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते प्रशांत मसरूकर
मी उठायच्या आधीच गेला तो.
आपला मैदान साफ करतायत.
राज वगैरे काय माहिती नाही, पण आम्ही नाही येतो.
अरे हा बघा रेडे वेडे. अरे बघा इकडे ना बाउंड्री लाईन लागते ती बघा अशी आपल्या राखाडीने. हे बघा इकडे ना आपली बाउंड्री लाईन आखण्याचं काम चालू आहे बघा. जरा इकडे चुकली जरा ती. आपला मुंबईचे मुंबईचे मुंबई का पार्सल आहे अजय पवार.
मग दरवर्षी असतो मी.
फक्त मैदान करूस,
नाहीतर काय,
मैदान झाला की परत मुंबईच.
आणि गेल्या एनर्जी ऑप्शन होतो मी. मग लागली पाहिजे नाही म्हणजे.
बघाय ना.
तर म्हणजे बघा बाउंड्री लाईन आखून झालेली आहे अशी. आणि आता इकडे पिच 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 आखतायत.
जरा पुढे घे, जरा पुढे घे, बस. जरा जरा वर लकट, वर लकट. एवढी बात ना,
बरोबर.
एकदम पा- पुढे झाली.
दगड
इथं दगड, इथं ठेव, इथं ठेव मया. लेग साईड कमी, लेग साईड म्हणून इथे इथे इथं घे, इथं घे बाप्या.
ऑफ साईडला जरा जास्त शॉट आहेत जरा.
नाही नाही,
दगडीपर्यंत बाउंड्री आता माहिती आहे.
हा बघ रेयांश आहे इथे.
पुढे जरा साईडला हो.
बॅटिंग करताना बघ जा.
ठेवलात की बरोबर टाकशील रे बॉल आहे. काय पंडित, ठेवलं की बरोबर नाही टाकलं बॉल.
बॅट्समन मारा समजू दे.
हम्म
याच्या बॉल टाकून ना त्याला.
ए बाप्पा, बॅटिंग करणे बघ जा आता लेग साईड.
बॅट घेऊ नको, फक्त हातान बघ. जरा दगड असा फिरव. हा बस. अरे बाद झाली, बस झाली. अर्धी बॅट ठेवा.
ऑफ साईड बघ तुझी जरा.
म्हणून आता माझ्या मी जा पुढे.
बारा बारा चला.
तुम्ही मारत नाही, मारत ना आपण ना मारत.
आम्हा
आणि प्रशांत मंडळाचे कार्यकर्ते.
नुसते वायकीगिरी करतात, काय काम करत नाहीत.
ते कशी भांडणार काय
बरोबर आहे ना बाप्या?
भांडणं करणारा आलाय ना महेश.
भांडणं बिंडणं काय सोडत
हिट नाही आल्या. तू बघितलंस काय? तू बघितलंस काय?
एक गाव ठेवून तर राणी का मरत ते काय पण. नाही, आता मॅच- मॅचुरिटी गेले ना, कोण बोलला मग तेव्हा तेव्हा भांडतात. तर एक परी खेळायला जातात ना.
नाहीतर काय.
उगाच ते भांडण उठलं.
वाईट वाईट इकडे वाईट
ए, अर्धी बॅट घेऊ आपण तिकडे.
ते म्हणजे इथं मेल्या इथं
अशीच ना.
अशी
अशी आबा, अशी अशी बाहेर ना पिक्चर.
हा पप्पा मला पिक्चर बाहेर टाकतो.
रशी आहे भितरे.
बॉल बघ.
मग काय करायचं सगळं?
मंडळी, सूर्योदय पण बघा.
होय, दोन दिवस काय बोलून.
म्हणून सांगत होतो मशीन मारा.
काळा नाही बोलताय बॉल
उठत नाही.
हाय कोण?
मी लेफ्टी पण खेळू शकतो कधी पप्प्या आणि काय बाप्या?
नको.
शॉट मारताना लागली तर म्हणतो ते.
अर्धी हवे आहे. बॅटीचं माहिती आहे ना काय करते? ए अजोय, सगळं टॅप करत आपलं. ए, अर्धी नको घ्या तू, जास्त घे.
ग्राउंड शॉटच्या वेळी टॅप मारून दे नाही तर.
चला, let's go.
हे वाकडी जाते राज.
वाईट चिलाय.
ती राहणार आहे.
हॅलो, होय.
पिंटा, ये मैदान वाट बघताय तुझी.
हा आपला महेश.
आणि पोरा.
ए महेश, अरे.
तुझं तुझी आठवण काढतात पोर प्रत्येक वेळी.
ए महेश, लाईव्ह लाईव्ह आहे सु, लाईव्ह आहे सु.
पप्प्या म्हणून दाखव पप्प्या भाऊ वाट बघताय तुझी.
तो ए तो अमल गुरुवाची वाट बघतायत पोरा. चिड चिडके म्हणतात तू पोरांनी.
ए धावा चल, कालचं तिकडे आजचं इकडे.
मुंगूस आणलाय माहिती काय?
ए मुंगू सुट.
म्हणजे आपला आखून वगैरे झालेला आहे आणि आता आपल्या खेळायची सुरुवात, खेळायला सुरुवात करूयात. चला, खेळून झालं की बघूयात, व्हिडिओ सुरू करूयात. बघा, मैदान आखून झालेलं आहे बघा.
मी घे.
ए, ओराम टाक. ए, काळा बॉल टाक ना म्हणा.
हा चालेल. हा.
ओराम टाक, ओराम टाक.
अबो गेला.
पंडित किपर राहा, चल पुढे.
किती वेळ त्या अजून?
डिपेंड बघ, कसोटी आहे ना दोन दिवसाची. हो बरोबर आहे, आपल्या दोन दिवसात अजून खेळायचे आहे अजून. थांब थांब रे थांब, बल्ली आला बल्ली.
जा फोन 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 आलाय वाटतं.
ए किती हव्यात?
भले आठ ना.
आठच हव्यात. ए आ बरोबर. आता मारताय बघ, सुपला शॉट मारल, सुपला शॉट. घाबरला बल्लीच घाबरला, मुंबईचा प्लेअर आहे ना. हो शॉट. आकाश आता वाय गट्टा खेळून आला ना तो.
नको घे त्या बॉल.
काय ज- कोण किती मारला त्या? चव्वेचाळीस रन, चव्वेचाळीस मारला आणि आठ वर ऑल आउट केला त्यांना.
किरगुळी किरगुळी फोन आहे बघ.
आमची दोन दिवसाची कसोटी चालू होती.
ए दादा फोन आ उचल.
एक एक झाली, एक एक मॅच, एक एक झाली, एक एक. तर मंडळी अशा प्रकारे आपला सर्व खेळून झालेला आहे म्हणजे आता. आणि आजची आपली प्रॅक्टिस पण करून झाली आहे. डायरेक्ट मी आता तिथून खेळून घरी घरी आलो, म्हटलं घरी जाऊन एकदम जरा फ्रेश होऊया, नंतर म्हटलं व्हिडिओ संपूया. तर मस्त आमच्या खेळात म्हणजे जास्त चिडाचिडी आणि रडारडीच होते.
नीट गेम होतच नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे पण मजा येते खूप. पोर असतात एकदम मजा येते, नाहीतर पोर नसल्याशिवाय मजा येणार नाही म्हणजे खेळायला. तर अशा प्रकारे आजचा आपला आपला व्हिडिओ मी म्हटलं घरी जाऊन व्हिडिओ संपूयात. तर म्हणजे आजचा आपला व्हिडिओ इथेच संपूयात, कारण का आज आपल्या आता प्रॅक्टिस कर प्रॅक्टिसची व्हिडिओ काढली तर आता हे आपले राजापुरातील दोन अशा म्हणजे आता दोन काय आता येत्या स्पर्धा मोठमोठ्या स्पर्धा येत आहेत, त्याच्यामुळे आज आपण जसं I P एलमध्ये ऑप्शन बघतो तसं आज आपल्या एन ए डी म्हणजे आपली राजापुरात होते एक एन एस डी कप म्हणून, तर त्याचा आज ऑप्शन आहे I P एलसारखं. तर आज आहे, बघूयात आपले प्लेयर कोणाकोणाच्या टीममध्ये जात आहेत आणि किती किती लाखामध्ये जात आहेत ते बघूयात. तर बघूया आज जमलं तर बघू पुढे व्हिडिओ करता आली तर नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि चला तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.